वाँगे वाँगे सरकार आली लूट सुरू झाली लोकांना खोटी आश्वासन देऊन लोकांशी बेमानी करून हे सरकार आलेलं आहे मुळात मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणीचे नाव कपात केले जात आहेत एकवीसशे रुपये देण्याची या सरकारची अवकात नाही उदा मी हा शब्द वापरतोय इतकी फायनान्शियली अडचण आता राज्याची आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात सुद्धा मंत्र्यांचे वेगवेगळे स्टेटमेंट देत आहेत आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर ते आम्ही देऊ आणि आज ज्या परिस्थितीमध्ये हे सरकार चाललेलं आहे मग एसटी भाडेवाढ करतील लोकांवर भूर्दंड टाकतील रिक्षाचे भाडेवाढ करतील आणि लोकांना लुटतील चार वर्ष लुटतील पाचव्या वर्षी वाटतील हजार रुपये प्रमाणे खोटं आश्वासन देतील पुन्हा सत्तेवर येतील लोकांची फसगत करून आलेलं हे सरकार आहे हे आता सिद्ध झालेलं आहे त्यामुळे या सरकारला कुठल्याही प्रकारची मला वाटतं की लाज बीज बारगायची आवश्यकता नाही बिन्नास्तपणे लुटा बिन्नास्तपणे वाटा आणि बिन्हास्तप्रमाणे सत्ता उभा भोगा एवढंच एकच काम या सरकारचं आता शिल्लक राहिलं पवार यांनी मी ऐकलंय त्यांचं स्टेटमेंट ते म्हणाले की मी कुठं आश्वासन दिलं मलिदा खाताना सत्तेची खुर्ची उपभोगताना सगळ्यांनी एकत्र यायचं आणि मात्र जनतेच्या शेतकऱ्यांच्या संदर्भातला प्रश्न आला की तिथून मात्र स्वतःला बाजूला करायचं हे प्रत्येकाच्या तीनही पक्षातील प्रमुखांचे धोरण मला दिसतोय तिघांनी मिळून शेतकऱ्याला फसवलं मात्र अंगावर आलं की एक एक जण बाजूला होतो आणि जबाबदारी झटकतो आहे पण सरकार म्हणून ही सामूहिक जबाबदारी आहे ही जबाबदारीचं भान ठेवून शेतकऱ्यांच्या संदर्भात दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी अशी आमची मागणी